शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज विजयादशमी, दसऱ्याच्या मुहूर्तावरती राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात. होय शेतकरी मित्रांनो, कापसाला मुहूर्तालाच किंवा कापूस खरेदी सुरू होताच काय कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या व्यापारीसुद्धा काय दराने कापूस खरेदी करीत आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्यामध्ये काही शेतकऱ्याने सुद्धा कमेंट करून सांगितलेलं आहे कुठे काय भाव चालू आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, दररोजचे बाजारभाव बघायला मिळेल. कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी अगोदर सांगतो, पुढे कापसाचे बाजारभाव. राज्यात पूर अतिवृष्टीचा कापसाला मोठा फटका, मुळं सडल्याने बोंडासह झाडे वाळू लागली, पन्नास टक्के पीक वाया जाण्याची भीती. मित्रांनो, कापसाचा पट्टा असलेल्या राज्यातील मराठवाडा, अहिल्यानगर, विदर्भ, सोलापुरात गेल्या पंधरा दिवसापासून पूर अतिवृष्टी होत आहे. त्याचा मोठा फटका कापूस पिकाला बसत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात नदीकाठी असलेले कापसाचे पीक वाहून गेले. तसेच सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी कापसाच्या पिकात पंधरा दिवसापासून पाणी साचून राहिले आहे. त्यामुळे बोंडासह कापसाच्या झाडांच्या मुळ्या सडून झाडे वाळत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा अधिक क्षेत्रावर म्हणजेच वीस लाख हेक्टर क्षेत्राच्या जवळपास पीक वाया जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्यात खरीपाचे एकशे चौवेचाळीस लाख छत्तीस हजार शून्य पॉईंट चोपन्न हेक्टर सरासरी क्षेत्र असून कापसाचे अनेक क्षेत्र हे यंदा जवळपास भरपूर क्षेत्र कापसाची लागवड झाली आहे. पण राज्यातील साधारणतः एकोणावीस जिल्ह्यात कापसाचे क्षेत्र अधिक असले. आधीच कापसावर लाल्याचे संकट घोंघावत होते, त्यात पंधरा दिवसापासून राज्यात पाऊस पडला आहे. पंधरा दिवसापूर्वी सलग दोन दिवस अनेक भागात अतिवृष्टी झाली. त्यानंतर पुन्हा आठवडाभरापासून राज्यातील बहुतांश भागात अतिवृष्टी, मुसळधार पाऊस आहे. राज्यातील दहा ते बारा जिल्ह्यात कापसाचे यात प्रचंड नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. काही भागात तर नदीकाठचे कापसाचे पीक वाहूनच गेले आहे. साधारणतः दसरा दिवाळीला कापसाची वेचणी सुरू होते. यंदा मात्र पंधरा ते वीस दिवसापासून कापसाचे शेतात पाणी साचून राहिले आहे. अति पावसामुळे जमिनीची पाणी धारण क्षमता संपलेली असल्याने पाणी निचरा होत नाही. त्यामुळे वेचणीला आलेला फुटण्याचा मार्ग असलेले बोंडे आता सडले आहे. वाईट परिस्थिती आहे. वळूया मित्रांनो ताज्या कापसाच्या भावाकडे. सद्यस्थितीला कपास मंडी भाव आजचा ब्याऐंशी रुपये किलो. क्विंटलचा जर विचार केला तर आठ हजार दोनशे रुपये. टनाचा विचार केला तर ब्याऐंशी हजार. ॲव्हरेज सरासरी भाव आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. कमीत कमी भाव आठ हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त आठ हजार दोनशे रुपये. आज मित्रांनो अकोट येथे कापसाला जास्तीत जास्त आठ हजार दोनशेचा भाव मिळाला. सावनेर येथे जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा भाव मिळाला. अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सातशे सत्याऐंशीचा भाव मिळाला. हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार रुपयापर्यंतचा भाव मिळाला. समुद्रपूर या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये भाव मिळाला. बारामती या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्कावन्नचा भाव मिळाला. वर्धा येथे जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपयाचा भाव मिळाला. सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार नऊशेचा भाव मिळाला. उमरेड या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये, तर परभणीला सहा हजार सहाशे पन्नास. एका शेतकऱ्याने कमेंट केली माझ्या इष्टाला आणि सांगितले की त्यांच्याकडे आठ हजार शंभरचा भाव आहे, सागर गायकवाड पाटील म्हणून आहे. त्यानंतर मित्रांनो अजून शेतकऱ्यांच्या कमेंट आहे काही. गाव टाकळी, तालुका अंबड, जिल्हा जालना, सात हजार शंभर रुपयाचा आज भाव मिळाला. तर ढोकणे सचिन यांनी कमेंट केली, त्यांच्याकडे सहा हजाराचा भाव सध्या चालू आहे. तर जिल्हा जळगाव, तालुका पाचोरा, खडकादेव गा गाव या ठिकाणी एका श्याम देवरे नावाच्या शेतकऱ्यांनी कमेंट केली की तीन हजारानेच आज कापूस घेतला. वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे दर आहे, काही ठिकाणी ओला कापूस असेल. तुमच्याकडे कापूस काय भाव चालू आहे कमेंट करा. दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया, धन्यवाद.